महाराष्ट्र न्यूज पूर्णा व परभणी जिल्ह्यात साजरी झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीस जयंती सोहळा साजरा करणाऱ्या जयंती मंडळाच्या कार्यकारिणीवर पूर्णा पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल केले आहे हे गुन्हे शासन प्रशासनाने तात्काळ मागे घ्यावे अशा आशयाचे निवेदन मुख्यमंत्री गृहमंत्री महाराष्ट्र राज्य पालकमंत्री परभणी जिल्हा जिल्हाधिकारी परभणी विभागीय पोलीस आयुक्त परिक्षेत्र नांदेड पोलीस अधीक्षक परभणी यांना देण्यात आल्याची माहिती अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी माध्यमाशी बोलताना दिली खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी पोलीस प्रशासन जबाबदार असल्याचेही त्यांनी बोलताना नमूद केले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व वा तथागत भगवान बुद्ध यांच्या जयंती मंडळाच्या विद्यमाने दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पूर्णा शहरात जिल्हा परभणी येथे मिरवणूक काढण्यात आली रितसर पोलिसकडून त्या बाबतीमध्ये परवानगी घेण्यात आली मिरवणूक शांततेनं दुपारी एक ते सायंकाळी सात वाजेपर्यंत चालली कुठलाही अनुचित प्रकार पूर्णा शहरामध्ये घडला नाही पोलीस विभागाला जयंती मंडळाने पूर्ण सहकार्य दिलं आणि कुणाचीही तक्रार आवाजाच्या बाबतीमध्ये किंवा इतर विषयामध्ये तक्रार आलेली नाही पोलीस स्टेशनकडे तरीसुद्धा पूर्णा पोलीस स्टेशनने आमच्या जयंती मंडळाच्या कार्यकर्त्यावर अध्यक्षावर गुन्हे दाखल केलेले आहेत खरं म्हणजे त्यांनी आम्हाला परवानगी द्यायला नाही पाहिजे होती जयंतीची आम्ही मिरवणूक काढली नसती त्यांनी परवानगी दिली म्हणून आम्ही काढली आम्ही अर्ज दिला त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूर्ण भारतामध्ये जगामध्ये जयंती साजरी होत असताना अशा प्रकारे काही आता आमचे प्राचार्य मोहनराव मोरे हे त्या कार्यक्रमाला चौदा एप्रिलला मिरवणुकीतही नाही कुठल्याही कार्यक्रमाला नव्हते तरी त्यांचं नाव यादीमध्ये आलं म्हणजे एकंदरीत खोटे गुन्हे केल्या दाखल केल्याचं दिसून येतं तेव्हा आमची प्रशासनाला शासनाला सरकारला ही आमची विनंती आहे की जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते जे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये नविमित्त म्हणेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने जर गुन्हे दाखल केलेले असतील तर ते गुन्हे तात्काळ शासनाने वापस घ्यावे आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे सरकार आहे बाबासाहेब आंबेडकर विचाराचे शासन करते आहोत हे एकदा त्यांनी दाखवून द्यावं आणि जर ते गुन्हे वापस घेत नसतील किंवा नसतील तर आम्ही आणि आमचा समाज आम्ही असं समजतो की ही आजची सर्व शासन यंत्रणा प्रशासन शासन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेच्या विरोधात आहेत असं आम्ही या निमित्ताने ग्रहीत धरू आणि त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात म्हणून शासनाने जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते तात्काळ परत घ्यावेत अशी आमची शासनाला विनंती आहे सूचना आहे म्हणजे जे कुणावर आरोप आहे का पोलीस प्रशासनावरच आमचं हा आरोप आहे एस पीनं शांतता कमिटीमध्ये बैठकीमध्ये मिटिंग घेतली शांततेनं मिरवणूक काढा म्हणून संदेश एस पीने दिला वाय एस पी तहसीलदार पी आय सर्व होते गावचे प्रतिष्ठित नागरिक होते शांततेमध्ये जयंती करा पोलीस प्रशासनाचं पूर्ण सहकार्य राहील आणि बाबासाहेबाने पेनाच्या गोळावर ह्या देशामध्ये राज्य केलं आपली विद्वत्ता सिद्ध केली हेही एस पी साहेबांनी त्या दिवशी मिटिंगमध्ये सांगितलं सांगित आम्ही सांगित शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं त्यांनीही आम्हाला सहकार्य करण्याचं आश्वासित केलं असताना त्या दिवशी एस पी म्हणाली असते की तुम्ही मिरणूकच काढू नका आम्हाला म्हणायला पाहिजे होतं शांतता कमिटीच्या बैठकीत तुम्ही मिरवणूकच काढू नका असं जर म्हटलं असतं आम्ही काढतही नव्हतो पण तसं काही ते म्हणले नाही लेखी आम्हाला दिलेलं आहे किंवा कुठल्याही प्रकारे आमच्या मिरवणुकीमध्ये गैरवर्तन कुठल्याही कार्यकर्त्याकडून किंवा कुणाकडूनही झालेलं नाही आणि कुठल्याही कुणाचीही तक्रार आमच्या जीएती मंडळाच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशन आलेली नाही त्यामुळे आ, जे गुन्हे दाखल केले आहेत ते तात्काळ वापस घ्यावा अशी आमची मागणी आहे